नमस्कार, मी sanjay awate. karan rajkaran या विशेष कार्यक्रमात तुमचं पुन्हा एकदा स्वागत. आता निकाल जवळपास जाहीर झालेला आहे, चित्र स्पष्ट झालंय आणि ते चित्र आहे ज्याचा अंदाज मी अगोदरच बांधत होतो. मला जे वाटलं होतं साधारणपणे तेच घडतंय, त्याच प्रकारचा निकाल येतोय. एक्झिट पोलनं या प्रकारचं वातावरण तयार करण्याचा प्रयत्न केला होता की जणू काही लढतच नाहीये, चुरस नाहीये. भाजप एनडीए यांना अगदी सहजपणे तीनशे सत्तर जागा मिळतील, तीनशे पन्नास जागा मिळतील आणि दोन हजार एकोणीस पेक्षाही अधिक जागा एनडीएला मिळतील, भाजपला मिळतील, अशा प्रकारचा प्रचार एक्झिट पोलने केला होता. प्रशांत किशोर यांनी पण त्याच पद्धतीनं आपली मांडणी केली होती की दोन हजार एकोणीस पेक्षा अधिक जागा येतील आणि या प्रकारचं नॅरेटिव्ह तयार करण्याचा प्रयत्न होत होता. मी तेव्हाही असं म्हटलं होतं की नॅरेटिव्ह तयार करण्याचा प्रयत्न होतो आहे, असं काय घडेल हे बघितलं पाहिजे, नंतर धक्का बसू नये यासाठी हे नॅरेटिव्ह तयार केलं जात आहे. प्रत्यक्षामध्ये अनेक गोष्टी झाल्या. खरं म्हणजे निवडणूक आयोगाच्या अनुषंगाने बरेच प्रश्न उपस्थित केले गेले, मतदानाचं आकडेवारी, टक्केवारी या संदर्भात अनेक प्रश्न झाले उपस्थित. पण तरी सुद्धा आता जो निकाल येतो आहे त्या निकालातून एक स्पष्टपणे समोर आलेला आहे, ते म्हणजे भारतातला सर्वसामान्य माणूस अत्यंत सजग आहे, अतिशय दक्ष आहे, त्यामुळे त्यांना तोच निकाल दिलेला आहे जो निकाल त्याला द्यायचा होता. आता निकाल स्पष्ट आहे. त्यातला पहिला मुद्दा असा आहे, स्वबळावर कुठलाही पक्ष सत्ता स्थापन करू शकणार नाही. सगळ्यात मोठा पक्ष भारतीय जनता पक्ष असेल, सिंगल लार्जेस्ट पार्टी भाजप असेल, याच्यामध्ये काही शंका नाहीये. एनडीए बहुमतापर्यंत पोहोचलेली आहे किंवा पोहोचू शकते असं दिसतंय, पण भारतीय जनता पक्षाला स्वबळावर सत्ता स्थापन करता येणार नाही, हा पहिला या निकालाचा मुद्दा आहे. त्याही पूर्वी, त्याच्या अगोदर सगळ्यात महत्त्वाचा निष्कर्ष म्हणजे एक्झिट पोल सगळे फेल गेलेले आहेत, एक्झिट पोल सगळे चुकीचे ठरलेले आहेत. मी परवाच एक कार्यक्रम केला होता, तुम्ही सगळ्यांनी तो पाहिला आणि त्याला भरपूर व्ह्यूज पण मिळाले. मी असं म्हटलं होतं, एक्झिट पोलची बनवा बनवी. एक्झिट पोल हे अशास्त्रीय असतात, एक्झिट पोल हे अवैज्ञानिक असतात, त्याच्यामध्ये कुठलंही सायन्स नसतं. जे एक संशोधन पद्धती पाहिजे, रिसर्च मेथडॉलॉजी पाहिजे. या कुठल्याही रिसर्च मेथडॉलॉजीचा उपयोग न करता सॅम्पल साईज काय आहे हे न सांगता पब्लिक डोमेनमध्ये अशा कुठल्याही गोष्टी सांगायच्या नाहीत आणि अचानकपणे फक्त आकडे टाकत राहायचे, हा जो प्रकार आहे, हा बाजार आहे, हा टी आर पीचा गोंधळ आहे, हा शेअर मार्केट आणि बाकी सगळ्या लोकांचा हा प्रयत्न असतो, पण त्याचा संबंध वस्तुनिष्ठ गोष्टींशी नाही. त्यामुळे एक्झिट पोलवर विश्वास ठेवण्याची आवश्यकता नाही असं मी म्हटलं होतं. उलट पक्षी एक्झिट पोलचं एक्झिट पोल आता बंद झाले पाहिजेत, कारण अशा एक्झिट पोलची काही गरज नाही. कारण नसताना हे एक्झिट पोल पुढे येतात. एक तारखेला एक्झिट पोल आला, चार तारखेला एक्झॅक्ट पोल आलेला आहे आणि हा पोल जो आहे तो पोल काय सांगतोय ते जास्त महत्वाचं आहे. म्हणून म्हटलं पहिला मुद्दा या निकालाचा निष्कर्ष, पहिला निष्कर्ष एक्झिट पोल त्यांची सगळी बनवाबनवी होती, हा पहिला निष्कर्ष. दुसरा निष्कर्ष, कुठलाही पक्ष स्वबळावर सत्ता स्थापन करू शकणार नाही. तिसरं, सिंगल लार्जेस्ट पार्टी भाजप असणार आहे. चौथं, अर्थातच विरोधकांचं बळ प्रचंड वाढलेलं आहे, प्रचंड वाढलेलं आहे. आणि त्याच्यामध्ये अर्थातच एक साधी गोष्ट अशी आहे, बळ एवढं वाढलं विरोधकांचं की ज्या काँग्रेसला बावन्न जागा होत्या मागच्या लोकसभेमध्ये, ते काँग्रेस आता एकशे पन्नास जागांपर्यंत गेली तरी आश्चर्य वाटणार नाही मला. आणि एकशे पन्नास जागा काँग्रेसला मिळाल्या तर याचा अर्थ सत्तांतर होऊ शकतं एवढा स्पष्ट आहे. आणि तेवढ्या जागा भाजप काँग्रेसला मिळू शकतात असं दिसतं आहे. त्यामुळे हे सगळ्या गोष्टी आहेत. आता याच्यामध्ये पुढचा मुद्दा असा आहे, काय होईल म्हणजे आता दिसतंय असं की एनडीएला बहुमत आहे, एनडीए किमान दोनशे बहात्तरच्या पेक्षा अधिक जागा एनडीएला दिसत आहेत. बरं, त्याही त्याही खरं म्हणजे मिळतील याची खात्री नाहीये, कारण एनडीए आणि इंडिया यांच्यामध्ये चुरस आहे. त्यामुळे समजा समजा एनडीएच्या जागा इंडियापेक्षा थोड्या जास्त असतील तर एक फायदा घेता येईल भाजपला. भाजप सिंगल लार्जेस्ट पार्टी आहे, त्यामुळे भाजपला अर्थातच राष्ट्रपती पहिल्यांदा पाचारण करतील, सत्ता संपादन करण्यासाठी, सत्ता बनवण्यासाठी, सत्ता स्थापन करण्यासाठी पहिल्यांदा राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू पाचारण करतील भारतीय जनता पक्षाला. भाजपला बोलावलं जाईल हे खरं आहे, भाजप जाईल सुद्धा, पण नंतर आमच्याकडे आकडा आहे हे त्यांना सभागृहात सिद्ध करावं लागेल आणि तिथे गडबड होईल. ज्याप्रमाणे अटल बिहारी वाजपेयींचं सरकार कोसळलं त्या प्रकारे भाजपला आपल्याकडे नंबर्स आहेत हे सांगता येणं अवघड आहे. याची कारणं काय? पहिली गोष्ट, भाजपला स्वबळावर सत्ता संपादन करता येणं शक्य नाहीये, त्यांना मित्रपक्षांची मदत घ्यावी लागणार आहे. मित्रपक्ष कोण आहे? तेलुगू देसम पार्टीचे चंद्राबाबू नायडू. चंद्राबाबू नायडू यांनी आंध्र प्रदेश विधानसभेमध्ये प्रचंड यश मिळवलेलं आहे आणि लोकसभेतही त्यांना दमदार यश मिळालेलं आहे. चंद्राबाबू नायडू आता एनडीए आघाडीसोबत आहेत, भाजपसोबत आहेत. पण चंद्राबाबू या प्रकारचा निकाल लक्षात घेता भाजपसोबत राहतीलच याची खात्री अजिबात नाही. किंबहुना मी मागे सांगितलं होतं, चंद्राबाबू नायडू हे मुळामध्ये सगळ्यात जास्त जवळ आहेत युपीएतल्या, तेव्हाच्या युपीएच्या घटक पक्षांच्या जवळ आहेत. मी स्वतः चंद्राबाबू नायडूंना पहिल्यांदा भेटलो ते शरद पवारांच्या सिल्वर ओक या निवासस्थानी. चंद्राबाबू नायडू आणि शरद पवार यांचे संबंध अत्यंत उत्तम आहेत. त्यामुळे चंद्राबाबू नायडू हे अशा परिस्थितीमध्ये, कारण चंद्राबाबू नायडूंना तेव्हा असं वाटलं होतं की भाजप चारसो पार वगैरे, पण आता जेव्हा ही अवस्था आहे आणि जरा आपण बदल केला तर मग भाजपला सत्तेपासून दूर ठेवणं शक्य आहे हे लक्षात आलं तर चंद्राबाबू नायडू इंडियासोबत येऊ शकतात, येतील असं मला वाटतंय. दुसरं आहेत दुसरे आहेत नितीश कुमार बिहारमध्ये. नितीश कुमार पूर्वी होतेच युपीए सोबत, नितीश कुमार पूर्वी सोबत होतेच या सगळ्या लोकांच्या. त्यामुळे नितीश कुमारांना सुद्धा त्यांची भूमिका काय आहे हे माहिती आहे. नितीश कुमारांना नरेंद्र मोदी नकोत ही नितीश कुमारांची भूमिका आहे. नितीश कुमारांचा नरेंद्र मोदींना विरोध तर आहेच, पण नरेंद्र मोदींचे आपण स्पर्धक आहोत अशी पण त्यांची भावना होती. त्यामुळे नितीश कुमार हे भाजपसोबत जातील असं वाटत नाही. त्या केसमध्ये नितीश कुमार हे भाजपला सोडून ते कदाचित काँग्रेससोबत किंवा इंडिया आघाडीसोबत येऊ शकतात असं वाटतंय. तीच गोष्ट आहे चिराग पासवानांची. त्यामुळे आत्ता गंमत अशी आहे, आत्ता मुळामध्ये भाजपला गरज आहे मित्रपक्षांची, घटक पक्षांची.
पण ज्या भारतीय जनता पक्षानं मित्र पक्षांना अतिशय वाईट वागणूक दिली, ज्या भारतीय जनता पक्षानं मित्र पक्षांचा वापर केला आणि त्यांना फेकून दिलं, त्यामध्ये अगदी महाराष्ट्रामध्ये शिवसेना हे मोठं उदाहरण आहे. त्या भारतीय जनता पक्षाला आता गरज असताना मित्र त्यांच्यासोबत उभे राहतील असं मला वाटत नाही. तुम्ही गंमत बघा, म्हणजे शिवसेना फुटल्यानंतर, त्या महाराष्ट्राबद्दल मी वेगळा शो करणार आहे, पण शिवसेना फुटल्यानंतर शिवसेनेला खरं म्हणजे शिवसेनेचे अठरा खासदार होते मागच्या निवडणुकीमध्ये. मागच्या लोकसभा निवडणुकीमध्ये भाजपला जे यश मिळालं, एनडीएला ज्या तीनशे त्रेपन्न जागा मिळाल्या, त्याच्यामध्ये शिवसेनेच्या उद्धव बाळासाहेब ठाकरेंची शिवसेना तेव्हा ती फुटलेली नव्हती, शिवसेनेच्या अठरा जागा होत्या. पण शिवसेना फुटली आणि आता एकनाथ शिंदेंना जागा किती मिळतील ते बघावं लागेल, पण पाच सहा जागांपेक्षा काही अधिक जागा मिळणार नाहीत. अशा परिस्थितीमध्ये अजित पवारांना एखादी जागा मिळेल कदाचित. त्यामुळे एनडीए सोबत आता मित्रपक्ष कोणीच नाहीयेत आणि जे थोडेफार मित्रपक्ष आहेत ते कदाचित भूमिका बदलू शकतात. जगनमोहन रेड्डींची भूमिका काय ते पण बघितलं पाहिजे. नवीन पटनायक हे इंडियासोबत यायला उत्सुक आहेत अशी चर्चा बऱ्यापैकी सुरू आहे. हे सगळं लक्षात घेतलं तर मग आकड्यांचा हा सगळा खेळ असणार आहे. आपण एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे, एक जूनला जेव्हा इंडिया आघाडीतल्या घटक पक्षांची बैठक झाली, या सगळ्यांना आश्चर्य वाटलं की एवढे हे लोक कसे काय सजग झाले, कारण निवडणुकांचा निकाल लागल्यावर गोवा गोव्यामध्ये सरकार स्थापन झालं तरी पण काँग्रेसला कळलं नव्हतं, एवढे हे लोक निवांत असायचे. पण यावेळी मात्र सगळे घटक पक्ष इंडिया आघाडीचे अत्यंत सजगपणे काम करतायत. त्याच्यामध्ये मुद्दा हाच आहे. आणि बहुतेक नेते खाजगीमध्ये बोलताना, मी त्यांच्याशी बोललो तो खाजगीमध्ये बोलताना हे सांगत होते, आमचा असा अंदाज आहे की आकडे असे असतील की नंतर आकड्यांचा खेळ सगळा असणार आहे, त्यामुळे आकड्यांचं व्यवस्थापन ज्याला करता येईल तो सत्ता स्थापन करेल. आता या आकड्यांच्या व्यवस्थापनामध्ये सिंगल लार्जेस्ट पार्टी म्हणून भाजपला अधिक संधी आहे, हे खरं आहे. सत्ता आत्ता भाजपचीच आहे, त्यामुळे तीही संधी अर्थातच भाजपला आहे, कारण राष्ट्रपती त्यांना बोलावतील वगैरे, हे सगळं खरं आहे. पण सभागृहामध्ये जेव्हा नंबर्स दाखवण्याची वेळ येईल, सभागृहामध्ये जेव्हा सांगावं लागेल की नक्की काय आमच्याकडे किती आकडा आहे, तेव्हा मात्र गडबड होईल. आता अवस्था अशी आहे की एनडीएला कशाबशा कशाबशा दोनशे बहात्तर त्र्याहत्तर जागा आहेत. अजून चित्र पूर्ण स्पष्ट झालेलं नाहीये, पण चित्र स्पष्ट होईल तेव्हा सुद्धा एनडीएला पूर्णपणे एवढ्या जागा असणार नाहीत. आणि आता गंमत अशी आहे की एनडीए आणि इंडिया यांच्यामध्ये वीस पंचवीस जागांचा फक्त फरक आहे. फक्त सिंगल लार्जेस्ट पार्टी भाजप जरी असली तरी सुद्धा तरी सुद्धा भाजपकडे ते संख्याबळ नाही, भाजपकडे स्वतःकडे बळ नाही. एनडीए म्हणून कदाचित ते प्रयत्न करू शकतात, पण मी म्हटल्याप्रमाणे एनडीएतले मित्रपक्ष त्यांच्यासोबतच राहतील याची खात्री नाही. त्यामुळे त्यामुळे तीन गोष्टी होण्याची शक्यता नाकारता येत नाही. पहिली गोष्ट पहिली गोष्ट म्हणजे पंतप्रधान म्हणून समजा एनडीएचं सरकार स्थापन झालं तरी पंतप्रधान म्हणून वेगळा चेहरा पुढे येऊ शकतो.
हा पहिला भाग आहे. दुसरा मुद्दा असा आहे, एनडीएला सभागृहामध्ये बहुमत सिद्ध करता येणार नाही, त्यामुळे एन इंडियाला, काँग्रेससह इंडियाला सरकार स्थापन करण्याची सर्वात मोठी संधी आहे. हा दुसरा मुद्दा आहे. आणि तिसरा मुद्दा असा आहे की काहीही झालं तरी विरोधी बाकांवर, मी मागे म्हटलं होतं, काही झालं तरी विरोधी बाकांवर भरपूर खासदार असणार आहेत. मागच्या वेळी जे होतं की काँग्रेसला विरोधी पक्षनेतेपद सुद्धा नाही मिळालं, एवढ्या कमी जागा मिळाल्या होत्या. अशा प्रकारची मानहानीकारक अवस्था आता कोणाची असणार नाही. सिंगल लार्जेस्ट पार्टी भाजप आहे. भाजपकडे दोनशे चाळीस जागा आता दिसत आहेत समजा. काँग्रेसकडे जवळपास दीडशे जागा काँग्रेसला मिळू शकतात, सव्वाशे ते दीडशे जागा काँग्रेसला मिळू शकतात. त्यामुळे विरोधी पक्ष समजा सत्तेमध्ये काँग्रेस आली या सगळ्या इंडिया आघाडीसोबत, तरीही दोनशे चाळीस जागा असणारा असा विरोधी पक्ष भाजप असणार आहे. आणि समजा भाजपनं ते सगळं व्यवस्थापन केलं आणि एनडीएचं सरकार स्थापन झालं तरीही दीडशे जागांचा काँग्रेससारखा पक्ष आणि इंडिया आघाडी तगडी हे सगळे विरोधामध्ये असणार आहेत. त्यामुळे या तीन गोष्टी निश्चितपणे होणार आहे. काय होईल ते आपण बघूया, पण एक गोष्ट नक्की आहे, स्वबळावर आत्ता कुठलाही पक्ष सरकार स्थापन करू शकणार नाही. त्यामुळे आघाडी सरकार स्थापन होणार आहे. आणि मी म्हटल्याप्रमाणे हा कौल सर्वसामान्य माणसांचा आहे. हे जे घडलं याचं मुख्य कारण काय? उत्तर प्रदेशमध्ये ज्या प्रकारे पराभवाला तोंड द्यावं लागलं भाजपला ते अभूतपूर्व होतं. म्हणजे अक्षरशः बासष्ट जागा गेल्या निवडणुकीमध्ये उत्तर प्रदेशमध्ये मिळाल्या होत्या भारतीय जनता पक्षाला. या निवडणुकीमध्ये मात्र त्यांची अवस्था दारुण वाईट झाली. जवळपास पंचवीस जागांचा फटका त्यांना तिथे बसला. ते उत्तर प्रदेशनं म्हणजे उत्तर प्रदेशमध्ये तुम्ही कल्पना करा, ज्या राम मंदिराच्या मुद्द्यावर सगळं जग जिंकण्याचा प्रयत्न भाजप करत होतं, त्या अयोध्येमध्येच भाजपचा पराभव होतो अशी अवस्था. म्हणजे अयोध्येमध्येच उमेदवाराची अवस्था बरी नाहीये. प्रभू रामचंद्रांचा रोल, भूमिका ज्यांनी केली रामायण मालिकेमध्ये, ते अरुण गोविल उभे आहेत, त्या अरुण गोविलांची अवस्था बिकट आहे. त्यामुळे मुद्दा असा आहे की भारतीय जनता पक्षाचा हा कुठलाही मुद्दा चालला नाही. हिंदू मुस्लिम हा मुद्दा चालला नाही, हिंदुत्ववाद हा मुद्दा चालला नाही. साधी गोष्ट आहे, काश्मीरमध्ये तीनशे सत्तरावं कलम, काश्मीरमध्ये हा मुद्दा एवढा जिव्हाळ्याचा आहे असं सांगितलं जात होतं. काश्मीरचा मुद्दा भाजपनं कायम लावून धरला, तो देशस्तरावर नेला, पण त्या काश्मीरातही भाजपची अवस्था बिकट आहे. त्यामुळे एकूण एकूण जे चित्र आहे, राजस्थानसारख्या राज्यामध्ये अवस्था फार बिकट आहे, हरियाणामध्ये, झारखंडमध्ये अवस्था बिकट आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे महाराष्ट्रामध्ये अवस्था बिकट आहे. महाराष्ट्रामध्ये मी म्हटल्याप्रमाणे माझा जो अंदाज होता, मी असं म्हटलं होतं की साधारणपणे अठरा जागा या फार फार तर महायुतीला मिळतील आणि तीस जागा महाविकास आघाडीला मिळतील. अगदी भाजपच्या बाजूने विचार केला तरी सुद्धा आता चित्र असं आहे की साधारणपणे तीस एकतीस जागा या महाविकास आघाडीला मिळतील, तीस जागा आणि अधिक एक अपक्ष म्हणजे विशाल पाटील सांगलीतून. त्यामुळे एकतीस जागा जवळपास जर मिळू शकल्या काँग्रेसच्या आघाडीला तर अर्थातच म्हणजे तुम्ही गंमत बघा की मागच्या वेळी बेचाळीस जागा मिळाल्या होत्या भाजपला, म्हणजे भाजपच्या आघाडीला, एन डी एला. आणि यावेळी मात्र त्यांची अवस्था सतरा वगैरे अशी झालेली आहे. म्हणजे किती मोठा फटका बसलेला आहे हे आपल्याला सहजपणे लक्षात येतं. जवळपास पंचवीस जागांचा फटका एकट्या महाराष्ट्रामध्ये भाजपला बसलेला आहे. म्हणजे उद्या जर समजा भाजपला बरोबर फक्त पंचवीस जागा कमी पडल्या बहुमतासाठी तर त्या महाराष्ट्रामुळे सत्ता गेली असं म्हणावं लागेल, अशी अवस्था आहे. कारण पंचवीस जागा एकट्या महाराष्ट्रामध्ये कमी होऊ शकतात अशी अवस्था आहे. पंचवीस जागा उत्तर प्रदेशमध्ये कमी होत आहेत असं दिसत आहे. त्यामुळे या दोन ठिकाणीच पन्नास जागा जवळपास कमी झाल्या. मला असं दिसतंय की आता एकूणच निकाल फार इंटरेस्टिंग आहे, चुरस वाढलेली आहे. काय होईल ते बघितलं पाहिजे. या आकड्यांचं व्यवस्थापन कसं होत आहे, संख्याबळाचं व्यवस्थापन कसं होत आहे, हा सगळ्यात महत्त्वाचा महत्त्वाचा मुद्दा आहे. पण एकूण ही निवडणूक अतिशय वेगळी, वेगळ्या स्तरावरची आहे. सगळ्यात पहिल्यांदा समारोप करताना पण सगळ्यात पहिल्यांदा अभिनंदन केलं पाहिजे ते सर्वसामान्य भारतीय माणसांचं, भारतीय मतदारांचं. भारतीय मतदार हा इतका सोपा नाहीये. त्याला कितीही पद्धतीनं फसवण्याचा प्रयत्न केला, त्याला कितीही पद्धतीनं नॅरेटिव्ह सेट करण्याचा प्रयत्न केला, काहीही झालं तरी सुद्धा भारतीय मतदार असा भुलत नाही, असा वश होत नाही. भारतीय मतदार सहजपणे एवढा मॅनेज होत नाही, हे या निवडणुकीच्या निमित्तानं लक्षात आलं. आम्ही भारताचे लोक जर एकवटले, उभे राहिले तर ते कोणाचाही पराभव करू शकतात. मी मागे म्हटलं होतं, एकोणीसशे सत्याहत्तरच्या निवडणुकीमध्ये इंदिरा गांधी ह्या महाशक्तिमान होत्या, पण इंदिरा गांधींचा पराभव सुद्धा झाला, त्यांचा व्यक्तिगत पराभव झाला. व्यक्तिगत पराभव तर झालाच, पण त्यांच्या पक्षाचाही पराभव झाला. काँग्रेसला सत्ता सोडावी लागली. एकोणीसशे सत्याहत्तरच्या निवडणुकीच्या वेळी एक्झिट पोल वगैरे असा प्रकार फार नव्हता, पण तेव्हा जे आकडे आले होते निवडणुकीच्या निकालाच्या अगोदर, तेव्हा तीनशे पन्नास जागा काँग्रेसला मिळतील असं म्हटलं गेलं. प्रत्यक्षात काँग्रेसला एकशे चोपन्न जागा मिळाल्या. लोकांनी निवडणूक आपल्या हातामध्ये घेतली, जशी आत्ता घेतलेली आहे. लोकांनी निवडणूक आपल्या हातामध्ये घेतली, इंदिरा गांधींचा पराभव झाला, दारुण पराभव झाला, स्वतःचा व्यक्तिगत पराभव झाला. त्याची आठवण यावी दोन हजार चार मध्ये, असे एकूण चित्र आहे. तीनशे पन्नासच्या वर जागा मिळतील भाजपला, एनडीएला असं म्हटलं जात होतं. प्रत्यक्षात मात्र आता बहुमताच्या अनुषंगानं बहुमत तरी मिळेल का एनडीएला यासाठी भाजपची धावाधाव सुरू आहे, धावपळ सुरू आहे आणि कदाचित बहुमत मिळणार सुद्धा नाही अशी अवस्था आहे. स्वबळावर तर भाजप सत्तेमध्ये येणारच नाही अशी अवस्था आहे. हे यश काँग्रेसचं नाही, हे यश विरोधकांच्या आघाडीचं पण नाही, हे यश सर्वसामान्य माणसांचं आहे. सर्वसामान्य माणसांनी ही निवडणूक हातात घेतलेली आहे आणि मला खात्री आहे तेच घडेल जे सर्वसामान्य माणसाला हवं आहे. तुम्हाला काय वाटतं? जे वाटतं ते कमेंटमध्ये लिहा. बाकी बोलत राहू, भेटत राहू.